जय शिवराय. समस्त मराठा बांधवांना आपल्या मराठा कुणबी नोंद शोध सहाय्यक समितीतर्फे आपण तहसील कार्यालय तसेच जिल्हा परिषद कार्यालयाच्या परिसरामध्ये गेल्या जवळपास 1.5 ते 2 महिन्यापासून आपल्या समस्त मराठा बांधवांना, कुणबी बांधवांना आपण मदत करतो आपल्यातर्फे. अनेकांना खूप फायदा झालेला आहे, अनेकांना आपण संमतीपत्र दिलेले आहेत, अनेक लोकांच्या कुणबी नोंदी शोधण्यामध्ये आपण मदत केलेली आहे. तर हे आमचे सगळे सोयरे आहेत, आपले घाटगे पाटील गावचे सरपंच आहेत आणि त्यांना आम्ही परभणीच्या भागामध्ये यांना आम्ही जरांगे पाटीलच म्हणतो. तुम्ही जर बघितलं त्यांच्याकडे ॲक्च्युअली दाढी आणि फ्रेंचकडे जर वाढवला, भांगाची स्टाईल तीच आहे, सेम जरांगे पाटीलच आम्ही त्यांना म्हणतो. आणि त्यांना विशेष करून त्यांचं गावामध्ये एवढं मोठं काम आहे, त्यांना गावात पण जरांगेच म्हणतात. तर हे सगळ्यांसाठी असलेले कॉमन जरांगे पाटलांनी एवढी आमची उंची नाही आहे, आम्हाला मान्य आहे, परंतु ठीक आहे, कामाच्या माध्यमातून आम्हाला तसं म्हटलं जातं. तर मी यांना एक 2-3 प्रश्न करतोय की यांच्या कुणबी नोंदी आपण सगळ्यांनी पाहिले, घाटगे कंपनीच्या कुणबी नोंदी ऑलरेडी आलेल्या आहेत. तर सर, आपल्या गावामध्ये आतापर्यंत किती कुणबी सर्टिफिकेट काढण्यात आले?
सर्वप्रथम जय शिवराय. माझं नाव तुकाराम विठ्ठलराव घाटगे, राहणार साळापुरी.
जय शिवराय.
तर आमच्या गावामध्ये माझ्या भावाची नोंद निघाली. माझे चुलत भाऊ अरुण बालासाहेब घाटगे यांची कुणबी नोंद सापडलेली आहे आणि त्याच्या आधारे मी काढणार आहे कुणबी नोंद.
अच्छा.
मात्र माझं दुर्दैव काय झालं की मी दाजीला लेट भेटलो, आमचे दिनकर गरुड दाजीला लेट भेटलो.
हां.
तर मी सर्व डॉक्युमेंट काढलेले आहेत. मी सातबारा काढली आहे, खासरा काढला आहे, जनगणना काढली आहे, पक्का बुक वगैरे जेवढे आपल्या डॉक्युमेंट लागणार तेवढे काढले.
बरोबर,
आणि आमच्या बंधूचं कास्ट सर्टिफिकेट घेतलं आहे, त्याचे व्हॅलिड देखील झालेलं आहे.
सगळ्या काढल्या, व्हॅलिडिटी पण झालेली. बरं बरं बरं.
हां, व्हॅलिडिटी पण झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मी आपल्या तहसील ऑफिसला तिथं एक आवक जावक ऑफिसला तिथं गेलो, त्यांना विचारपूस केली की म्हणलं माझे असे असे कागद डॉक्युमेंट आलेले आहेत, सर्व जमा आहेत, तुम्ही जमा करून घ्या ऑफलाईन.
हां, बरोबर. हां. अच्छा अच्छा
तर त्यांनी ते म्हणले आम्हाला असे वरून आदेशच आले नाही आणि त्यांनी डॉक्युमेंट काही माझे जमा करून घेतले नाही.
अच्छा अच्छा.
त्याच्यामुळे मी एक महिना लेट झालो. मग आता आमची भेट इथं परभणीमध्ये आमचे पिंगळीचे दिनकर गरुडदाजी आहेत, त्यांनी मला खूप सहकार्य केलं.
अच्छा.
आणि उद्या
हा, आणि एक मुद्दा हा जो आपण बोललात की मधल्या काळामध्ये दाखल करून घेतले नाहीत ऑफलाईन, बरं. आणि आम्ही विशेष करून आपल्या मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीतर्फे आपण RDC साहेबाला बोललोत आम्ही या संदर्भात दाखल करून घेण्याबद्दल, आणि भोसले साहेबांना बोलले, निवेदन दिलेत, आणि गिरी साहेब जे आहेत त्यांना आम्ही विशेष करून विनंती करून ऑफलाईन अर्ज दाखल करून घ्यायला लावलेले आहेत. तुम्ही जे म्हणताय की एक महिना माझा लेट झालं, खरंच लेट झालं. आजपर्यंत तुमच्या हातामध्ये सरळ सरळ कुणबी प्रमाणपत्र पडलं असतं. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे.
हो
तर आजच्या घडीला आज तुम्ही आम्ही नेहमीच भेटतो आपण, तुम्ही नेहमी सांगत आहेत मला कागदपत्र काढतोय, मदत आमची पण तुम्हाला आहे.
हो सर.
नोंदी शोधण्यामध्ये तुमचं पहिलंच योगदान आहे शिंदे समितीचं.
हो.
परंतु आत्ता जी आपल्याला अडचण आलेली आहे दाखल करण्याच्या बाबतीत आज आपल्या आमच्या समितीतर्फे, मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीतर्फे आज आपल्याला काय मदत करण्यात आली?
मला सर, मला मदत करण्यात आली की दाजी आमचे दिनकर गरुड दाजी म्हणजे मला म्हणले की बाबा मला ते आमचे एक पाहुणे रेंगे म्हणून ते महावीर सेवा केंद्र आहे, त्यांचा नंबर दिला. त्यांच्याकडे जाऊन आता उद्या आम्ही जाणार आहे.
माणिक रेंगे आपले.
माणिक रेंगे जामचे, त्यांच्याकडे जाऊन आम्ही आता कागदपत्र ऑनलाईन दाखल करणार आहे.
नक्कीच.
हां.
तर बांधवांनो, समस्त आपल्या मराठा कुणबी बांधवांना विनंती आहे, जर ऑनलाईन दाखल करण्यामध्ये आपल्याला कुठे अडचण येत असतील तर आम्हाला 9860514044वर मला संपर्क करा. आपले या भागामध्ये इकडे माणिकराव रेंगे आहेत, इकडे खानापूर साईडला आपले जवंजाळ आहेत, असे अनेक लोक आहेत आपल्याला की उलट एक मराठा सेवक म्हणून ते मदत करतील आणि कुठं जर तुमच्या त्रुटी आल्या असतील तर तुम्हाला उलट मदत करतील. म्हणून बांधवांनो, यांच्याकडे आपल्याला जायचं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.